जळगाव जिल्ह्यात अवकाळी पावसाचा कहर अजूनही बरसत असून अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान यावेळी झाले आहे. जळगाव तालुक्यातील चिंचोली परिसर येथे शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेल्या केळीच्या बागा या उद्ध्वस्त झाल्या आहे. हजारो हेक्टरवर या केळी पिकाचे नुकसान झाले असून शेतकऱ्यांना मोठा फटका बसत आहे. जळगाव जिल्हा हा केळीचे प्रमुख आगार मानला जातो. बाराही महिने केळीची लागवड तसेच काढणीचे काम सुरू असतं. मागील वर्षी केळीला मोठ्या प्रमाणात दर मिळाल्यामुळे अनेक शेतकऱ्यांनी यंदा केळीची लागवड केली होती. अशातच जळगाव जिल्ह्यामध्ये गारपीट आणि वादळी वाऱ्यामुळे जिल्ह्याभरात मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून चिंचोली परिसरातही शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे. लवकरात लवकर नुकसान भरपाईचे पंचनामे करावे अशी मागणी आज दिनांक 7 मे रोजी दुपारी 2 वाजता चिंचोली येथील शेतकरी धनराज पाटील, सागर घुगे यांनी यावेळी केली आहे. या परिसरात मोठ्या प्रमाणात केळी तसेच मोसंबी पिकाचे, ज्वारी, मका या पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून शेतकरी राजा या नुकसानामुळे अधिक चिंतेत सापडला आहे. नेमकं या संदर्भात शेतकरी काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात.
पावसाने हजेरी लावली होती, शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान या चिंचोली परिसरात झालंय, काय सांगा?
आमच्या गावात चिंचोलीसह संपूर्ण राज्यभरामध्ये काल काल झालेल्या अवकाळी पावसाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं असून सध्या तुम्ही बघत आहे आमच्या चिंचोली गावात म्हणजे म्हणजे आमच्या शेतामध्ये हे जवळपास आपलं 3 ते 3,500 केळीचे झाडं आम्ही राहिले होते. ते झाडं नुकतेच आमचे व्यापारी बघून गेले होते. काल परवा ते बघून गेले असताना त्यांनी आम्हाला योग्य भाव भाव देण्याचा प्रयत्न केला होता, पण कालच्या वादळी पावसाचं आज जर ते व्यापारीने जर आमच्या झाडांची अवस्था जर पाहिली तर ते आम्हाला मातीमोल भाव भाव द्यावा लागेल. जवळपास हे आमच्या केळीला 5 ते 6 लाख रुपये खर्च आलेला असून अपेक्षित उत्पन्न आमचं 15 ते 20 लाख रुपये होतं. त्यातच आमचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून शासन दरबारी शासनाने तात्काळ दखल घेऊन लवकर लवकर शेतकऱ्यांना आर्थिक सहाय्य करावं. याच प्रकारे निंबू, मोसंबी व इतर पिकांचेही मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे.
नाव सांगा आपलं.
माझं सागर उगे.
किती एकर केळी लावली होती आपण?
जवळ आम्ही 3 ते 3.5 एकर केळी होती आमची.
अच्छा, किती लाखाचं नुकसान झालं?
आमचं जवळपास 15 ते 20 लाखाचं नुकसान झालेलं आहे जवळपास.
ठीक आहे. काय नेमकं लावलं होतं या ठिकाणी?
मी धनराज विका पाटील. काल जे महाराष्ट्रात वादळ झालं ते वादळ आमच्या चिंचोली गावातही झालं. त्यानंतर मी व्यापाऱ्याला जो माल दिलेला होता त्या पूर्ण मालाचं नासधूस झालेली आहे. त्यामुळे मी 9,000 केळी लावलेली ती खर्च मला 5 लाखापर्यंत आलेला होता आणि मला जी अपेक्षा होती की मला 20 ते 22 ते 25 लाखाचं उत्पन्न होईल, पण सर्व माझं स्वप्न म्हणजे धुळीस मिळालेलं आहे. त्याकरता शासनाने याच्यावरती काहीतरी उपाय करावा. हेक्टरी न करता बाजारभावाप्रमाणे हे निकष लावावे.
याच्यामध्ये जवळपास किती लाखाचं नुकसान आहे आपलं?
22 ते 25 लाखाचा.
खर्च काय लागला होता साधारण?
5 लाखापर्यंत मला.
नाव सांगा.
धनराज भिका पाटील.